तेल पाण्यात मिक्स करते.
सावकाश.
तर पहा बरं, तेल पाण्यामध्ये मिक्स झालं का? तर आता आपण याला हलवून बघू हा. बघा, तेल हळूहळू वरती आले परत. म्हणजे असं वाट आपल्याला असं वाटलं की ते परत खाली म्हणजे मिक्स झालं, पण ते मिक्स नाही झालं, ते परत वरी आलं. तर आता आपण ते स्थिर होईपर्यंत थांबूया. यानंतर आपण याच्यामध्ये धुण्याचा सोडा टाकून बघूया, तेल व पाणी मिक्स होते का? तर आता मी या बाटलीला हलवते. आता बघा बरं, तेल व पाणी एकत्र झाले का? हे कशामुळे झाले असेल बरं?
हे का झाले आपण आता बघूया. याच्या याच्या मागे एक वैज्ञानिक कारण आहे, शास्त्रीय कारण आहे. याच्यामध्ये आपण आपण या मिश्रणामध्ये धुण्याचा सोडा टाकला, मग काय झालं, पाण्याचे रेणू व तेलाचे रेणू हे एकत्र येऊन पाण्याच्या पृष्ठभागावरील जे पृष्ठीय ताण आहे ना ते कमी झाले, म्हणून हे तेल व पा तेल व पा पाणी हे एकत्र आले. याच्या आपण दैनंदिन जीवनात पण आपण बघतो की आपण मळकट कपडे धुण्यासाठी साबणीचा किंवा निरम्याचा वापर करतो. मग तेव्हा काय होते, हे मळकट मळकट कपडा म्हणजे मळाचे कण, तेलाचे कण असतात ना, ते आपण ते त्याचे कण एकत्र येऊन व पाणी एकत्र येऊन ते त्याचे सगळं मळ निघून जाते व कपडे स्वच्छ निघतात, हो की नाही? मग इथं पण हेच झाले. मग इथं साबण किंवा निरमा असते ना, ते अपमार्जकाचे अपमार्जक आहेत.